बातमी संभाजीनगरमधून समोर येते. संभाजीनगरमधील पैठण तालुक्यामध्ये फळबाग वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रयत्न सुरू आहे. फळबागांवर महागड्या पांढऱ्या नेट कापडाचं आच्छादन करण्यात आले. उन्हाच्या तडाख्यापासून फळबागा वाचवण्याचे प्रयत्न आहे. गेल्या काही दिवसांपासून संभाजीनगर जिल्ह्याचं तापमान चाळीस अंशांवर गेलंय. उन्हाच्या झळा दिवसेंदिवस वाढत आहेत. विहिरीच्या पाण्याची पातळी खालावल्यानं डाळिंब बागा तोडक्या पाण्यावरती ठिबक सिंचनाद्वारे जतन केल्या जात आहेत. यावर उपाय म्हणून पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांनी महागड्या पांढऱ्या नेट कापडानं बागांना आच्छादन केलंय. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
मराठवाड्यामध्ये सध्या उन्हाची दाहकता जी आहे ती वाढताना पाहायला मिळत आहे आणि त्याचा प्रद- परिणाम जो आहे तो आता छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात झाल्याचा पाहायला मिळत आहे. हा, उन्हाचं तापमान जे आहे ते आता चाळीशी पार जात असल्यामुळे सध्या फळ उत्पादक शेतकरी जे आहे ते आता मोठ्या अडचणीत आल्याचे पाहायला मिळत आहे. मी सध्या आता छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर डाळिंबाचा बगीचा आहे आणि या बगीच्यावरती जे आहे ते आता अ, कॉटनचं जे आहे ते आच्छादन या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेलं आहे. कारण अ, मागील काही दिवसापासून जे आहे ते तापमान जे आहे ते अ, वाढताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता डाळिंब पीक जे आहे त्या पिकावरती याचा उन्हाचा परिणाम जो आहे तो मोठ्या प्रमाणात जाणवत आहे आणि त्यामुळे डाळिंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील या फळबागा उन्हामुळे जे आहे ते होत आहे. अनेक डाळिंबाचे फळ जे आहे ते देखील काळवटून जे आहे ते जात आहे. त्यामुळे आता शेतकरी जे आहे ते आता अनोखी शक्कल जे आहे ते या ठिकाणी अ, लढवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाणी टंचाईचा सामना देखील शेतकरी जो आहे तो करत आहे आणि त्यामुळे पाणी बचत त्याचबरोबर उन्हाची देखील अ, तापमान जे आहे ते कमी करण्यासाठी शेतकरी जो आहे तो आता अनोखी शक्कल करून जो आहे तो आता डाळिंबाच्या बगीच्यावरती आच्छादन करताना पाहायला मिळत आहे. मात्र आता प्रशासनाने या आच्छादन करण्यासाठी अनुदान जाहीर करावं अशी मागणी जी आहे ती आता शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.
जास्त उन्हाने फळं खराब होतात ना, चट्टे पडत आहेत, त्याच्यासाठी या आच्छादन टाकलं. पण याला खर्च लई येतो, जवळजवळ एकरी तीस बत्तीस हजार रुपयाच्या पुढंच खर्च येतो. याच्यासाठी सरकारनं याला अनुदान दिलं तर लई चांगलं होईल.
उन्हाचा परिणाम याच्यावर कसं होतो? पाणी बचत होती का?
पाणी बचत होती नाही हे टाकल्याच नंतर, पाणी बचत बी होती. आणि नाही टाकलं तर चट्टे पडून जाते फळाला, लई फळं खराब होते.